मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली राज्याचा दोन हजार पंचवीस सव्वीस चा अर्थसंकल्प विधानसभेत वित्तमंत्री अजित पवार यांनी सादर केला असून या बजेटमध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजनाही जाहीर केल्या आहेत. विदर्भाच्या प्रगतीसाठी अनेक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आल्या.
नागपूर आणि विदर्भासाठी महत्त्वपूर्ण तरतुदी. हातकरघा बुनकरांसाठी शहरी हाट केंद्र. नागपुरात हातकरघा बुनकरांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शहरी हाट केंद्र स्थापन केले जाणार आहे. नागपूर मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्यास गती. चाळीस किलोमीटर लांबीचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून सहा हजार सातशे आठ कोटी रुपये खर्चाने त्रेचाळीस दशांश ऐंशी किलोमीटर लांबीचा दुसरा टप्पा सुरू करण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळाचा विस्तार नागपूर विमानतळ खाजगी भागीदारीतून विकसित केला जाईल, ज्यामुळे प्रवासी वाहतूक आणि माल वाहतुकीला चालना मिळेल. वैनगंगा नलगंगा नदी जोडणे प्रकल्पाला मान्यता. अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये खर्चाच्या या प्रकल्पामुळे तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणा या सहा जिल्ह्यांना या प्रकल्पाचा लाभ होणार आहे. विदर्भात चार नवीन न्यायालय. अमरावती, दर्यापूर, वर्धा, आर्वी, नागपूर, काटोल आणि यवतमाळ, वणी येथे नवीन न्यायालय स्थापन करण्याचा निर्णय. गडचिरोलीतील खनन विकासासाठी महामार्ग प्रकल्प. पहिल्या टप्प्यात पाचशे कोटी रुपये खर्चाने महामार्गाचे बांधकाम सुरू होणार. अमरावती आणि गडचिरोलीतील विमानतळ प्रकल्प. बेलोरा विमानतळ पूर्ण झाले असून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून प्रवासी सेवा सुरू होणार. गडचिरोलीमध्ये नवीन विमानतळासाठी सर्वेक्षण आणि अन्वेषण कार्य सुरू. अकोला विमानतळाच्या विस्तारासाठी आवश्यक निधी मंजूर. या बजेटमधील निर्णयांमुळे नागपूर आणि विदर्भाच्या वाहतूक, सिंचन, न्यायव्यवस्था, उद्योग आणि विमानसेवा क्षेत्राला चालना मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वित्तमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात विदर्भाच्या विकासासाठी हा अर्थसंकल्प एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.